राष्ट्रवादीच्या विचारधारेवर विश्वास ठेवून ज्यांनी प्रवेश केला त्यांचा सन्मान. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार राष्ट्रवादीच्या विचारधारेवर विश्वास ठेवून ज्यांनी प्रवेश केला आहे त्यांना कधीही मनस्ताप अथवा पश्चाताप होणार नसल्याचे प्रतिपादन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी चव्हाणवाडी येथे आयोजित केलेल्या पक्षप्रवेश मेळाव्यात बोलताना केलं. मुखेड तालुक्यातील बाराहाळी नजीक असलेल्या चव्हाणवाडी येथे वार रविवार दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट या पक्षाच्या वतीने जाहीर पक्षप्रवेश या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर अण्णाभाऊ साठे, राजर्षी शाहू महाराज या महामानवांच्या प्रतिमेला राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी पुष्पहार अर्पण केले व पक्ष पक्षप्रवेश या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. राष्ट्रवादीच्या विचारधारेवर विश्वास ठेवून ज्यांनी पक्षप्रवेश केला त्यांना कधी पश्चाताप अथवा मनस्ताप होणार नसून या ठिकाणी तुमचा सन्मानच केला जाईल, असे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस जाहीर पक्षप्रवेश आयोजित कार्यक्रमात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी केले. तसेच लाडकी बहीण योजना ही कदापि बंद होणार नसून विरोधक हे चुकीची माहिती पसरवत आहेत, त्यामुळे लाडक्या बहिणींनी चुकीची माहिती पसरवणाऱ्यांपासून सावध राहिले पाहिजे. यानंतर जर पाकिस्तानने भारतावर अतिरेकी हल्ला केल्यास आमचे सैन्य जशास तसे उत्तर देईल व आम्ही कदापि ते सहन करणार नाही व त्याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही, असं वक्तव्य अजितदादा पवार यांनी यावेळी केलं. याप्रसंगी आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर, भास्करराव पाटील खतगावकर, उपमुख्यमंत्री अजित पवार, इंद्रनील नाईक मंत्री संजय बनसोडे, माजी मंत्री विक्रम काळे, आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर, सूरज चव्हाण, प्रदेशाध्यक्ष अविनाश घाटे, माजी आमदार मोहन हंबर्डे, माजी आमदार ओमप्रकाश पोखरणा, व्यंकटराव पाटील गोजेगावकर, शिक्षण महर्षी चित्राताई लुंगारे, शिवराज पाटील होटाळकर आदी जण मंचावर होते. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत शेषराव चव्हाण, काँग्रेसचे माजी प्रदेश सरचिटणीस सुशांत चव्हाण, कृषी उत्पन्न बाजार समिती माजी सभापती संतोष राठोड, माजी जिल्हा परिषद सदस्य यासह अनेकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटात प्रवेश केला. यावेळी परिसरातील व तांड्यातील महिला, पुरुष, वृद्ध व्यक्ती, ज्येष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते या पक्षप्रवेश मेळाव्यास मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विक्रम कदम तर आभार निखिल चव्हाण यांनी मानले.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
राष्ट्र माझा
धन्यवाद.